आपलं सर्वेश वाघ.
सर्वेश वाघ.
आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी निवडणूक आहे त्याचं मतदान आहे. आपण बारामती नगर परिषदेच्या समोर उद्योग भवन मध्ये हे मतदान केंद्र आहे. काय परिस्थिती इथली?
लोकांचा कल म्हणजे सहकार चंद्रांच्या बाजूला.
अच्छा, चंद्रांना कसं मतदान चाललंय आता इकडे?
मतदार राजा खूप हुशार आहे.
हुशार आहे.
त्याला आज गेल्यानंतर सगळ्या गोष्टी कळतात की आत्ताचे क्षणिक येणारे पाकिट घेण्यापेक्षा निरंतर चांगला भाव मिळणार, कारण हे आता येणारं पाकिट ही पुढची 5 वर्षाची खात्री आहे.
हा बर.
5 वर्ष ते भावच देणार
अच्छा, म्हणजे लोकांनी पैशाच्या आमिषाला बळी न पडता सहकार वाचवण्यासाठी मतदान करावं ही तुमची इच्छा आहे.
न पडता बरोबर.
अजून काय सांगाल की राज्याचं पूर्ण लक्ष ह्या मतदानाकडे लागलेलं आहे आता, आणि हे मतदानाकडे लक्ष लागल्यामुळं एक सहकार विरोधात भांडवलदार असं एक चित्र आपण सांगता या इथं.
हो हो, 100%.
मग एवढे चित्र असताना मतदार जे बंधू आहेत त्यांचं मतदानाचं प्रमाण वाढलं का नाही यंदा?
हो, वाढणार ना 100%.
वाढणार 100%,
मतदान 90% आसपास होणार.
90%च्या आसपास होईल मतदान. आणि पॅनल टू पॅनल मतदान करावं असं विरोधी गटानं आवाहन केलेलं आहे त्यांच्या पॅनलला. तुम्ही काय आवाहन करताय?
पॅनल टू पॅनल सगळ्या मतदान होणार.
अच्छा, पॅनल टू पॅनलच, 1 to 1 नाही किंवा क्रॉस वोटिंग नाही करायचं असं आहे.
पॅनल टू पॅनल 4 पॅनल. काय कसं असतं क्रॉस वोटिंग, कसं असतं भावकी रावकी काय किंवा नातेसंबंध जिथं असतात किंवा एखादा मित्र पलीकडच्या पॅनल मध्ये उभा राहिला तिथं फक्त 1 2 3 म्हणजे साधारण 2 ते 3% क्रॉस वोटिंग होईल, त्याच्यावरती जास्त
बर बर. अच्छा, त्याच्यावरती होणार नाहीये. सहकार वाचवण्यासाठी तुमचं जे वोटिंग आहे ते पॅनल टू पॅनलच होणार आहे.
पॅनल होणार आहे. आणि सभासदांना माहिती आहे. आणि नंतर पॅनल आल्यानंतर खिसे फाटोस्टोर पैसे मिळतील, फाटोस्टोर पैसे मिळतील.
खिसे फाटेस्तवर पैसे मिळणार आहेत.
ही आता येणारं पाकिट ही मोठी कात्री आहे, मोठी कात्री आहे की आपल्या संसाराला लावून घ्यायची का नाही घ्यायची.
कात्रे म्हणजे क्षणिक.
सभासद हुशार आहे खूप, पाकिट व्यवस्थित त्या लोकांचं घेऊन काय आत्मदान करतोय तिथं.
ओके, धन्यवाद. आपण ह्या मत आम्हाला एक सांगा, तुम्ही राज्यातील जनतेला या सहकार निवडणूक, सहकार विरोधात खाजगीकरण, बरोबर ना, असं जे चित्र तुम्ही सांगताय त्याच्यामध्ये राज्यातील जनतेला सहकारी क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
हा हो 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 हा, की बाबा सहकार टिकला तर सगळं टिकणार आहे.
विना सहकार नाही उद्धार.
नाही.
मग ह्यासाठी अण्णांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करताय, परंतु सहकारासाठी नेमकी जी सहकार्याची भावना आहे, बरोबर ना, क्षणिक सुखासाठी आपण मुळाला न बडबडता किंवा खिशाला कात्रे आपण जसा शब्द प्रयोग केला तसं इथून पुढे सहकारी साखर कारखान्यांची वाढ व्हावी, सहकार तत्वाची वाढ व्हावी, यासाठी कुठल्या उपाययोजना कराव्यात?
हो हो, हा फार मोठा गहन प्रश्न आहे. लक्षात घे की पूर्वी सगळीकडे होती ते सहकारी साखर कारखानदारी होती, सगळ्या लोकांची नियुक्त्या व्हायची आपल्याला.
हो होते.
आता प्रत्येक गोष्टच मला पाहिजे, इतका हामपणा चांगला नाही ना.
हो,
आज पवार साहेबांनी सुद्धा काय सांगितलं, एवढी टोकाची भूमिका घ्यायला नाही पाहिजे. तुम्ही रात्री 12-12 वाजेपर्यंत बँकावरून काय करता, कृष्ण कृत्य करता, जनता सगळी जाणती आणि तमाम जनतेला कळलं की हे काय म्हणजे दडपशाही किती असावी, किती
अच्छा, म्हणजे अच्छा, सत्तेचा दुरुपयोग नाही झाला पाहिजे आणि
अहो, इतका बेकार वापर सत्तेचा चालू आहे. जी लोक सहकारी बँकेत कामाला आहेत, ती सुद्धा आज सकाळपासून ठाण मांडून पाकिट वाटत बसले.
म्हणजे परिस्थिती अशा पद्धतीची विचित्र परिस्थिती आहे आणि मला वाटतं पैसा हा तात्पुरता आहे, परंतु क्षणिक आहे.
हो. क्षणिक आहे. क्षणिक आहे.
क्षणिक आहे.
आयुष म्हणजे 5 वर्ष तो कारखाना परत त्याचा भवानीनगरच होईल.
होय, म्हणजे खाजगीकरणच्या भांडवलदारी जे धोरण आहे त्याच्यामुळे व्यक्तिगत स्वार्थ साधन, व्यक्तिगत स्वार्थापेक्षा सहकार तत्व हे सगळ्यांच्या हिताचं आहे. धन्यवाद. आपण प्रगती चळवळीशी आपलं अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल आभार आहे.